खुलताबाद तालुक्यातील जिल्हा परिषद कनकशीळ शाळेचे मुख्याध्यापक आप्पाराव अंबादास नलावडे हे सेवेतून निवृत्त झाले आहे. यावेळी ताजनापूर केंद्रातील सर्व शिक्षकांनी एकत्रितपणे कार्यकुशल मनमिळावू आणि विद्यार्थी केंद्री मुख्याध्यापकांना सन्मानपूर्वक निरोप दिलाय.
सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विनोद कामठे यांनी उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष एल जी गायकवाड, भगवान कामठे, केंद्रप्रमुख रवींद्र सोनवणे, सरपंच संदीप निकम, ज्ञानेश्वर नलावडे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात शाळेच्या प्रगतीचा, नलावडे सरांच्या शैक्षणिक कारकिर्दीचा आणि विद्यार्थ्यांमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या मूल्यांचा विशेष उल्लेख केला आहे. कार्यक्रमात विठ्ठल कामठे, भाजपा तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष सुरेश जाधव, माजी सरपंच भगवान कामठे, साईनाथ बोडखे, चेअरमन संतोष कामठे, अविराज निकम, अजिनाथ साळुंखे, शिवाजी गायकवाड, केंद्रांतर्गत शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.